श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार यंदा पितृपक्ष आणि वर्षातले दुसरे चंद्रग्रहण हे सहा राशींना धनलाभ देणारे ठरू शकते आणि चार राशींना ते टेन्शन देणारे ठरू शकते. तसेच सनातन धर्मामध्ये ग्रहणात शुभ कार्य करण्यास मनाई आहे. पितृपक्षाच्या पहिल्याच दिवशी चंद्रग्रहण असणार आहे. तर अशा वेळेस पितृश्राद्ध किंवा पितराचे तर्पण करण्यास येईल का, असे प्रश्न तुम्हाला पडलेले असतात. तर जाणून घेऊया आपल्या ह्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. यंदा दोन हजार चोवीस च दुसरं चंद्रग्रहण हे अठरा सप्टेंबरला होणार आहे. त्या दिवशी पौर्णिमा हे आहे. पितृपक्षात येणारे हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही. तरी पितृपक्ष आणि चंद्रग्रहण हे दोन्ही विषय धार्मिक ग्रंथात खूप महत्त्वाचे मानले जातात. पितृपक्षात आपल्या पितरांचे श्राद्ध कर्म करणे खूप इम्पॉर्टंट आहे. तसेच चंद्रग्रहणाचा कोणत्या राशीवर काय परिणाम होणार आहे ते तितकेच महत्त्वाचे आहे. ज्योतिषाच्या मते चंद्रग्रहण हे काही राशीसाठी खूप टेन्शन देणारे ठरणार आहे. तर त्या राशी कोणत्या हे आज आपण पाहणार आहोत. अठरा सप्टेंबर वस वर्षातील दुसरं हे चंद्रग्रहण आहे. तर चार राशीवर शुभ आणि अशुभ परिणाम हे टाकेल. तसेच चंद्रग्रहण हे मेष, सिंह, मीन आणि मकर या राशीसाठी हे टेन्शन देणारं ठरू शकते. या लोकांना अपमान, आर्थिक नुकसान किंवा अपघाताला सामोरं जाण्याची शक्यता असते. त्यामुळे त्यांनी कुठलेही पितृपक्षात कार्य करताना किंवा चंद्रग्रहणात या माणसांनी काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तसेच या लोकांनी आपल्याला अपमान होईल अशा ठिकाणीही जाऊ नये. चंद्रग्रहण हे चार राशींना टेन्शन देणार आहे. तर ती रास कुठली ते आज आपण पाहूया. पहिली रास म्हणजे कर्क. कर्क राशीच्या लोकांना मानसिक तणाव आणि चिंता वाढू शकते. आर आर्थिक बाबतीत काळजी घ्या. व्यावसायिक निर्णय घेताना खूप महत्त्वाने घ्या, म्हणजे व्यावसायिक निर्णय घेताना तुम्ही खूप काळजी घ्या. वादविवाद किंवा इतरांशी तुम्ही भांडू नका. त्यामुळे तुम्ही चुकीचा निर्णयही कुठेही घेऊ नका, हे खूप महत्त्वाचं आहे. राशींच्या व्यक्तीसाठी हे चंद्रग्रहण वैयक्तिक नातेसंबंधात तणाव निर्माण करू शकते. ती त्यामुळे तुम्ही आर्थिक नाती टिकवायचा प्रयत्न करा. आर्थिक निर्णय घेताना विशेष काळजी घ्या. कुठलाही आर्थिक व्यवहार करताना तुम्ही नीट लक्षपूर्वक तो व्यवहार नक्कीच करा. तिसरी रास आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांना प्रवासात अडचणी येण्याची शक्यता असते. आर्थिक बाबतीत लक्ष द्या. त्यामुळे निर्णय घेण्यापूर्वी विचार करून नक्कीच निर्णय घ्या आणि सल्ल्याने निर्णय घ्यायला शिका.
चौथी रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या व्यक्तींना आरोग्याच्या दृष्टीने खूप काळजी घेण्याची शक्यता आहे. मानसिक आणि शारीरिक थकवा तुम्हाला या काळामध्ये जाणवेल. कामाच्या ठिकाणी तणावाचे वातावरण राहू शकतं. हे चंद्रग्रहण काही अंशी शुभफल देणारही ठरू शकतं. तुम्हाला अचानक आर्थिक लाभाची संधीही मिळू शकते. कुंभ राशीच्या लोकांना आत्मविश्वास या काळात वाढू शकतो. कुंभ राशीच्या लोकांचा आत्मविश्वास खूप या काळात वाढू शकतो. व्यापाऱ्यांना व्यापारात नफा मिळू शकतो. तर या राशींना चंद्रग्रहणाचे दिवशी आणि पितृपक्षाच्या दिवशी काळजी घेण्याचा सल्ला हा दिला जातो. तर या होत्या चार राशी ज्यांना पितृपक्षात आणि चंद्रग्रहणात टेन्शनाचे दिवस येणार आहेत. सहा राशी कोणत्या ज्यांना अचानक धनलाभ भेटणार आहे? तर पहिली म्हणजे वृषभ रास. वृषभ राशींना अचानक अचानक धनलाभ होऊ शकतो. नवे आर्थिक स्रोत तुम्हाला निर्माण होऊ शकतात. गुंतवणुकीत आर्थिक लाभ होण्याचे योग आहेत. पितृपक्षाचा आणि चंद्रग्रहणाचा प्रभाव वृषभ राशीवर चांगलाच असणार आहे. या राशींचे लोक उत्पन्नामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. तर या वृषभ राशींना चंद्रग्रहणाचा खूप म्हणजे खूपच लाभ होणार आहे. आता पाहूया दुसरी रास मिथुन. अनेक दिवसापासून अडकलेले पैसे मिळू शकतात. करिअरमध्ये चांगल्या गोष्टी तुमच्या बाबतीत घडू शकतात. कामाच्या ठिकाणी तुमची प्रशंसाही होऊ शकते. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. नोकरी व्यवसायात प्रगती होऊ शकते. आर्थिक स्थैर्य तुमचं वाढू शकते. जुनं कर्ज तर जर तुम्ही घेतलं असेल तर या पि पितृपक्षात ते तुमचं फिटण्याची शक्यता आहे. नंतर आहे सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्तींची आर्थिक लाभाचे मार्ग मोकळे होतील. त्यामुळे तुम्ही जर काही तुम्हाला जर आर्थिक प्राप्ती, धनप्राप्ती पाहिजे असेल तर ह्या सिंह राशीच्या व्यक्तीसाठी हा पितृपक्ष आणि चंद्रग्रहणाचा वेळ खूप अनुकूल आहे. ह्यांना आर्थिक लाभ नक्कीच मिळेल आणि तुम्हाला आर्थिक प्रगती तुमची या काळात नक्कीच होईल. नंतर आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांची पैच्या पैशाची कमतरता दूर होणार आहे. या काळात त्यांना नवीन संपत्ती मिळवण्याची शक्यता आहे. तुम्हाला जर नवीन प्रॉपर्टी तुम्ही खरेदी करू शकता तर तुम्हाला त्याचे नवीन चान्स नक्कीच आहेत. ह्यांना आर्थिक फायदाही खूप होऊ शकतो. नंतर आहे वृश्चिक रास. चंद्रग्रहणाचा परिणाम जरी सकारात्मक असला तरी वृश्चिक राशीच्या व्यक्तीमध्ये थोडी सावधगिरी बाळगण्याची शक्यता आहे. कारण चंद्रग्रहण हे शुभ त्यांना असलं तरी त्यांच्यासाठी त्यांनी खूप काळजी घेण्याची आवश्यकता आहे. या काळात आर्थिक लाभ आणि भौतिक सुखसोयी तुमच्या वाढू शकतात. व्यावसायिक लोकांना चांगला नफा होण्याची शक्यता आहे.
नंतर आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांना हा काळ आर्थिकदृष्ट्या चांगलाच आहे. मेहनतीच्या फळ तुम्हाला या दिवसात नक्कीच मिळेल. गुंतवणूक केली असेल तर ती तुम्हाला फायदेशीर ठरू शकते. चंद्रग्रहणाचा परिणाम धनु आणि मीन राशीवर देखील ठरू शकतो. धनु राशींच्या सर्व इच्छा या काळात पूर्ण होऊ शकतात. तसेच तुमचे धार्मिक कार्यातही रस वाढेल. तुमचे नसीबही चमकू शकते. कामाच्या ठिकाणी चांगले परिवर्तनही दिसेल. मीन राशीच्या लोकांना या काळात त्यांची प्रगती आणि आर्थिक स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. भौतिक सुखसोयी वाढतील. तसेच त्यांचे व्यवसाय जर तुम्हाला करायचा विचार जर तुम्ही केला असेल तर या काळात व्यवसायाच्या दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी नक्कीच चांगला राहील. चंद्रग्रहण आणि पितृपक्षचा काळ काही राशीवर खूप धनलाभ हा होऊ शकतो. तसेच कुठल्या राशीवर टेन्शन किंवा ताणतणाव ह्या जे चार राशीवर असेल त्यांनी या काळात पूजाद्वारे तुम्ही सकारात्मक ऊर्जा ह्या निर्माण करू शकता आणि आपला काळ हा चांगला पण आणू शकता. शास्त्रात असं सांगितलं जातं की पितृपक्षात आपले पूर्वज पृथ्वीवर आपल्या कुटुंबात परत येतात आणि सर्व पितृ अमावस्यापर्यंत ते आपल्या घरी राहतात. तसेच त्यामुळे या दिवशी आपल्याला पितृपक्षात खूप अशा सेवा आणि कार्य करायचे असतात. तसेच या पितृपक्षात तुम्ही कुठलेही अभद्र किंवा कुठलेही वाईट काम करू नका, जेणेकरून तुमचे पितृही नाराज होईल. पितृपक्षात चंद्रग्रहण असताना श्राद्ध करणे योग्य आहे का, हा प्रश्न सर्वांच्या मनात पडलेला असतो. तर हा आपल्या धार्मिक आणि व्यक्तिगत श्रद्धेवर आधारित प्रश्न आहे. त्यामुळे तुम्ही विविध ग्रंथ, धार्मिक ग्रंथ आणि शास्त्रानुसार प्रत्येकाचे विचार हे भिन्न असतात. त्यानुसार काही धर्मग्रंथात चंद्रग्रहणात श्राद्ध तर्पण विधी करणे हे वर्ज्य मानले जाते, क्रा कारण ग्रहण काळात वातावरण हे अस्वच्छ असतं. त्यामुळे या काळात विधी तर्पण श्राद्ध केले जात नाही. तसेच काही धर्मशास्त्रात असं सांगितलं जातं की चंद्रग्रहणात तुम्ही आंघोळ स्नान करून जर पितृकर्म आणि श्राद्ध केलं तरीही काही हरकत नाही. मात्र हे चंद्रग्रहण आपल्या भारतात दिसणार नाही, त्यामुळे ते पाळलंही जाणार नाही. ज्योतिषशास्त्रात पितृपक्षात श्राद्ध हे आपले पूर्वजांचे तर्पण करण्यासाठी योग्य असतं. त्यामुळे आपल्याला ग्रहण काळात श्राद्ध करण्यास सांगितलं जातं. म्हणजे दुसरं म्हणजे काय, चंद्रग्रहणानंतर आपण स्नान हे करून विधी करण्यास हरकत नाही. तर आपल्याला हा सल्ला म्हणजे चंद्रग्रहणात तुम्हाला पितृपक्ष तर्पण करायचं, हा सल्ला तुम्ही गुरुजी आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली घेऊ शकता. त्यामुळे तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.